नमस्कार, मी सुनीता. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये शरीराला थंडावा आणि मनाला तृप्ती देणारं कलिंगडाचं थंडगार सरबत कसं बनवायचं ते बघणार आहोत. सरबत बघून तुमच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटले असेल आणि हे सरबत नुसतं प्यायचं नाही तर पीत पीत खायचं सुद्धा आहे. अतिशय छान हे सरबत लागतं. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला माझ्या रेसिपी बघायला आवडत असतील तर सातारकर किचनला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया.
उन्हाळा स्पेशल थंडगार सरबत बनवण्यासाठी इथे मी अर्धा लिटर म्हैशीचे दूध घेतले आहे. या ठिकाणी तुम्ही गाईचे दूध सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर इथे मी एक वाटी खडी साखर घेतली आहे. खडी साखर शरीराला थंडावा देते, उष्णता कमी करते, पोटातील जळजळ, डोळ्याची जळजळ खडी साखरेमुळे कमी होते. तर आज आपण खडी साखर घालून सरबत बनवणार आहोत. या ठिकाणी तुम्ही साधी साखर सुद्धा वापरू शकता. आता हे दूध आपल्याला गॅसवर ठेवून गरम करून घ्यायचं आहे आणि हे दूध फुल गॅसवरच गरम करून घ्यायचं आहे. तर बघा, इथे फक्त दुधाला उकळी येऊन दिली आहे आणि हे दूध छान खळखळून उकळले आहे व आपली खडी साखरही विरघळली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे दूध आपल्याला थंड करून घ्यायचे आहे. आपले दूध थंड होत आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. तर इथे मी दोन चमचे सब्जाचे बी घेतले आहे. सब्जाच्या बीमुळे शरीरातील उष्णता कमी होते, डोळ्यांची जळजळ कमी होते, पायांची जळजळ होत असेल तर पायांची जळजळ सुद्धा कमी होते आणि ज्यांना शुगर आहे त्यांनी तर सब्जाचे सेवन अवश्य करावे. सब्जामुळे शरीरातील शुगर सुद्धा नियंत्रणात राहते. उन्हाळ्यामध्ये तर सब्जाचे सेवन आवर्जून करावे. तर आज आपण या सरबतामध्ये सब्जा सुद्धा घालणार आहोत. तर आता या सब्जामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचे आहे. सब्जाचे बी भिजायला जास्त वेळ लागत नाही. आपली तयारी होत आहे तोपर्यंत हे सब्जाचे बी छान फुलून येईल. त्यानंतर इथे मी अर्धे कलिंगड घेतले आहे. उन्हाळ्यामुळे बाजारामध्ये भरपूर कलिंगडे विकायला येतात आणि कलिंगडामध्ये जास्त पाण्याचा अंश असतो, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये कलिंगड अवश्य खावे. तर बघा, या कलिंगडाचे असे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने जर कलिंगड कट केले तर ते पटकन कट होते, जास्त वेळ सुद्धा लागत नाही आणि याच्यातील बिया सुद्धा काढायला जास्त वेळ लागत नाही. तर बघा, तुम्ही पाहू शकता किती सोपी पद्धत आहे ही कलिंगड कट करण्याची. अगदी इझिली याच्या फोडी बाहेर येत आहेत. उन्हाळ्यामध्ये जेवण जात नाही तर असं सरबत बनवून प्या, म्हणजे शरीराला पाण्याची कमतरता भासणार नाही आणि भूकसुद्धा लागणार नाही. अतिशय पौष्टिक रुचकर असे आपण हे सरबत आज बनवत आहोत. तर अशा पद्धतीने कलिंगडाच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. तर बघा, बोलता बोलता अगदी सहज दोन मिनिटातच एवढे भरपूर कलिंगड कट करून झाले. तर बघा, इथे अर्धे कलिंगड असे छोटे छोटे कट करून घेतले आहे आणि आता याच्यातील शक्य असेल तेवढ्या बिया काढून घ्यायच्या आहेत. बिया जर निबर असतील तर सरबत पिताना कडवट लागतो आणि बिया जर कवड्या असतील तर तशाच ठेवल्या तरी चालतील. तर बघा, या प्लेटमधून फक्त मी अशा फोडी फोडी वेचून घेतल्या आणि तुम्ही पाहू शकता या बिया अशा छान पाण्यामध्ये प्लेटमध्येच राहिल्या आहेत. तर बघा, किती सोपी आयडिया आहे कलिंगड कापण्याची आणि कलिंगडमधून बिया काढण्याची. आता हे पाणी तुम्ही गाळणीने गाळून सरबतामध्ये वापरू शकता. तर बघा, इथे आपले दूध थंड झाले आहे. याला मी छान थंड करून घेतले आहे. आता याच्यामध्ये आपण जे अर्धे कलिंगड कट करून घेतले होते ते घालायचे आहे. त्यानंतर बघा, इथे आपण सब्जाचे बी भिजत ठेवले होते, तर हे बी छान भिजले आहे, छान फुलले आहे आणि असे भरपूर सब्जाचे बी घालून हे सरबत खायचे आहे किंवा प्यायचे आहे. हे सरबत खात खात प्या किंवा पीत पीत खा, अतिशय सुंदर लागते. आणि असे भरपूर सब्जाचे बी घातले तर हे सरबत खूपच पौष्टिक बनते आणि खूप सुंदर लागते. तर आता हे सर्व सब्जाचे बी या सरबतामध्ये घालणार आहे. त्यानंतर आता इथे मी अर्धी वाटी गुलाब सिरप घेतले आहे. हे गुलाब सिरप अवश्य घाला, म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसात गुलाब सिरपमुळे आपल्या शरीरातील उष्णता खूपच कमी होते आणि आपल्या सरबताला सुद्धा खूप सुंदर चव येते. तुमच्याकडे गुलाब सिरप नसेल तर तुम्ही ताज्या गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा या सरबतामध्ये घालू शकता, त्याचा फ्लेवरसुद्धा खूप सुंदर लागतो. किंवा तुमच्याकडे रूह अफजा सरबत असेल तर तो सुद्धा घालू शकता. आणि आता या सरबताला छान असं मिक्स करायचं आहे. तर तुम्ही याचं टेक्स्चर पाहू शकता, अतिशय सुंदर कलर आला आहे आणि पाहूनच हा सरबत कधी पिईन असे झाले आहे. एवढा सुंदर या सरबताचा रंग दिसत आहे. अतिशय सुंदर व रुचकर हा सरबत लागतो. तर आता हा सरबत आपल्याला फ्रीजमध्ये थंड करण्यासाठी ठेवून द्यायचा आहे.
तर एक तासभर हे सरबत फ्रीजमध्ये ठेवून थंडगार करून घेतले आहे आणि तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर हे सरबत दिसत आहे आणि प्यायला तर एवढे सुंदर लागते की तुम्ही एकदा हे सरबत नक्की करून बघा आणि पिऊन बघा. आणि हे सरबत फक्त प्यायचे नाही तर पीत पीत खायचे सुद्धा आहे. उन्हाळ्याच्या दिवसात भूक लागत नाही, जेवण जेवायची इच्छा होत नाही आणि मग अशक्तपणा येतो. तर असं हे मस्त थंडगार हेल्दी सरबत नक्की बनवून बघा. आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, एक लाईक करायला विसरू नका. आणि आता मस्त असं हे थंडगार सरबत आपण पिण्यासाठी सर्व करूया. तर असं मस्त थंडगार सरबत या उन्हाळ्यामध्ये तुम्ही नक्की करून बघा. अतिशय रुचकर आणि पौष्टिक हे सरबत तयार होतं आणि शरीराला थंडावा देतं. उन्हाळ्याच्या दिवसात उष्णता होते, डोळ्यांची जळजळ होते, तर असे सरबत नक्की बनवून बघा. आणि हे सरबत खात खात प्या किंवा पीत पीत खा आणि उन्हाळ्यामध्ये या सरबताचा आनंद घ्या. तर तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा, मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. एक लाईक करायला विसरू नका आणि असे थंडगार सरबत नक्की पिऊन बघा. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.